नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता तुमचे स्वागत करते आजच्या एका व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला आज अडतीस साईजची कटोरी कशी जोडायची साईजच्या भागाला आणि क्रॉसपट्टीस तसंच गळा किती घ्यायचा किंवा कटोरीची टकची उंची किती घ्यायची, रुंदी किती घ्यायची हे सविस्तरपणे सांगणार आहे. तर तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून कटोरी ब्लाऊज संबंधित तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करते या व्हिडिओमध्ये. तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर सर्वात आधी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर काही प्रश्न पडत असतील तर मला कमेंट करून विचारू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण हा साईडचा भाग, दोघी साईडचे भाग आणि दोघी कटोरी आपण अस्तरला अटॅच करून घेतलेले आहे, म्हणजे मेन कपडा अस्तरला जोडून घेतलेला आहे. तर जोडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला साईडचा भाग जोडायचा आहे कटोरीला. तर एक भाग सरळ ठेवायचा आणि कटोरी उलटी ठेवायची आहे. बघू शकता अशी, असं एक भाग सरळ ठेवायचा आहे साईडचा भाग आणि कटोरी अशी त्याच्यावरती उलटी ठेवायची आहे आणि खालच्या साईडतून आपल्याला जोडून घ्यायची आहे कंप्लीट. तर मी जोडून दाखवते तुम्हाला. कटोरी जोडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला डबल टीप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपली शिलाई उसवणार राहील. डबल टीप टाकल्यानंतर आपल्याला अशी परत उलटी करायची आहे कटोरी आणि त्याच्यावर आपल्याला दाब टीप टाकून घ्यायची आहे. तर मी दो पूर्ण डबल टीप आणि दाब टीपही टाकून घेतलेली आहे. तर आता आपल्याला कटोरीचा मेन म्हणजे टक्स पॉईंट घ्यायचा आहे. तर कटोरीचा टक्स घेताना आपल्याला साईजनुसार आपला कटोरीचा टक्स यायला पाहिजे, तेव्हाच आपली कटोरी ही परफेक्ट बसत असते. तर आपल्याला सर्वात आधी कटोरी ही अशी फोल्ड करायला पाहिजे, जेणेकरून जेणेकरून आपली ही कटोरीचा टक तिरकस होणार नाही. आपण असा अशी फोल्ड केल्यानंतर इकडच्या साईडने जर किंचित असं खाली वरती झालेलं असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण अशी कटोरी आपल्याला बघू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हा समोरचा गळा आहे, म्हणजे साईडचा समोरचा गळा आहे, तर त्याच्या कोपऱ्यावरून आपल्याला कटोरी ही आपण अशी फोल्ड करायची आहे आणि जिथे आपण कटोरी जोडलेली आहे तिथे आपल्याला ठेवायची आहे. तर अडतीस साईजचं ब्लाऊज आहे म्हणून आपल्याला दीड इंच टकची रुंदी ठेवायची आहे, म्हणजे कंप्लीट आपली तीन इंच अशी आपली टकची रुंदी होणार आहे. म्हणजे इकडच्या साईडने दीड इंच आणि इकडच्या साईडने दीड इंच, म्हणजे अशी आपली तीन इंचावर आपली कटोरीची रुंदी होणार आहे, म्हणजे टकची. आणि पावणे तीन इंचावर आपल्याला उंची लावायची आहे. तर उंचीचं समजून घ्या व्यवस्थित इथे की आपण उंची आपल्या ब्लाऊजच्या उंचीनुसार डिपेंड असते. तर ब्लाऊजची उंची किंवा छातीचा छातीचं माप जर बदलत असेल तर आपल्याला टकची रुंदीही बदलवायची असते आणि आणि उंचीनुसार आपल्याला टकची उंचीही बदलवायची असते. तर आपण आता इथे आपल्या आपल्या ब्लाऊजचं माप आहे, तर ब्लाऊजचं माप आपलं पाठीचा भाग घेते मी आणि मोजून दाखवते तुम्हाला. तर पाठीचा भाग रेडी करून घेतलेला आहे, तर त्याचा आधी माप मोजून घ्यायचं आहे. तर तुमचं जेवढं येईल तेवढं तर बघू शकता साडे तेरा इंच आहे. तर कंप्लीट आता आपलं तेरा इंच येणार आहे, कारण आपण वरती अर्धा इंच शोल्डर जोडण्यात दाबणार आहोत, त्याच्यासाठी आपण अर्धा इंच वरती सोडून द्यायचं आहे आणि कंप्लीट असा तेरा इंच आहे. तर हे अडोतीस साईजचं ब्लाऊज आहे आणि त्याच्यात आपण उंचीही तेरा इंच घेतलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला ब्लाऊजची सॉरी कटोरीचा टक्स हा पावणे तीन इंचावर ठेवायचा आहे. जर तुमचं त्याच्यापेक्षा कमी असेल तर तुम्ही टक्सची उंची अडीच इंच लावू शकता किंवा दोन इंचही लावू शकता. काही काही बाया खूपच काही काही कस्टमरांची उंची खूपच कमी असते, म्हणून त्याच्यासाठी आपल्याला कमी टक्स लावायचा आहे. म्हणजे उंची आणि रुंदी याच्या याच्यावरच डिपेंड असतं की आपण जर उंच बाई असली त्याला त्या उंच ब्लाऊजचा जर टक्स आपण जर कमी घेतला तर आपली कटोरी ही व्यवस्थित येत नाही. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात घेऊन आपण जर काम करत असू शिलाईचं तर आपले ब्लाऊज हे परफेक्ट कस्टमरला बसत असतात आणि आपले कस्टमर हे ब्लाऊज परफेक्ट बसल्यानंतर कुठेही जात नाही. परत एक जर ब्लाऊज शिवलं तर परत परत कस्टमर आपल्याकडे येत असतं. म्हणून या बारीक बारीक गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. तर आता मी याची उंची पावणे तीन इंच लावून घेतलेली आहे आणि रुंदी आपली दीड आहे. तर पूर्ण आपला टक्स घेतलेला आहे मी. तर आता आपल्याला हे क्रॉसमध्ये असं जोडून घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे जोडत असताना जर तुमच्या कटोरीला जास्त टोक येत असेल तर तुम्ही इथून आपण जिथे उंची घेतलेली आहे तर त्याच्या साधारण एक सूत किंवा दोन सूत वरती येत आपल्याला सरळ अशी शिलाई उतरवायची आहे, जर तुमच्या कटोरीला जास्त टोक येत असेल तर. तर मी तुम्हाला टक्स टाकून दाखवते. तर बघू शकता खूप छान असा पफ आलेला आहे, जास्तही टोक आलेलं नाहीये कटोरीला. आणि खूप सुंदर आपण जेव्हा क्रॉस पट्टी जोडणार आहे तेव्हा आपली कटोरी ही परफेक्ट अशी दिसणार आहे. तर एका कटोरीला मी टक्स टाकून घेतलेले आहे, तर सेम दुसऱ्याही कटोरीला मी टक्स टाकून घेणार आहे. हा एक्स्ट्राचा जो टक्सचा कापड असतो तो तुम्ही कट करू शकता किंवा स्किपही करू शकता. बघू शकता हिलाही खूप छान असा पफ आलेला आहे. तर ही अडतीस साईजची कटोरी आहे. तर मी आता क्रॉस पट्टी ही कशी जोडायची तेच व्यवस्थित बघा. तर खाली वरती झालेला हा भाग कट करून घ्यायचा. शिलाई काम करत असाल तर फिनिशिंग येण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण अशा छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या नाही तर आपल्या ब्लाऊजला व्यवस्थित अशी फिनिशिंग येत नाही. तर बघू शकता सिंगल क्रॉस पट्टी घेतलेली आहे मी, कपड्याची आहे तर ही अस्तरची अस्तरची क्रॉस पट्टी आहे, तर याच्यावरती ठेवायची आहे आणि सेम मापाने आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
तर आता अस्तरच्या साईडने आपल्याला हे अस्तर ठेवायचं आहे. याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला अस्तर ठेवायचं आहे. आणि आपल्याला मेन कपडा जिकडच्या साईडने आपल्याला मेन कपडा आपण कटोरीला अटॅच केलेला आहे तिकडून आपल्याला हा मेन कपडा ठेवायचा आहे आणि व्यवस्थित अशी शिलाई देऊन घ्यायची आहे इकडच्या साईडनी. तर आपला हा जो वरचा कपडा आहे क्रॉस पट्टीचा तर तो इकडच्या साईडने आपल्याला बाहेरच्या साईडने असा बाजूला काढायचा आहे. आणि बघू शकता आपण जे आपलं कटोरी किंवा साईडचा भाग जोडलेला आहे तर ते असं फोल्ड करायचं आहे. व्हिडिओ जर व्यवस्थित बघितला तर तुमच्या लक्षात लगेच येईल. आणि हा आपला अस्तरचा कपडा आपल्याला त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला इथून शिलाई शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई केल्यानंतर आपल्याला याची काळजी घ्यायची आहे की जी आपण मध्ये फोल्ड केलेला आहे तर ते याच्या शिलाईत येता कामा नाही, कारण की जर हे शिलाईत अटकून गेलं तर परत आपल्याला शिलाई खोलावी लागेल. पूर्ण अशी शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला आणि डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. इकडच्या साईडने एक्स्ट्रा झालेलं कट करायचं आहे आणि जो आतमध्ये आपण कपडा टाकला होता तो तर बाहेरच्या बाजूने असा ओढ ओढून घ्यायचा आहे. तर पूर्ण ब्लाऊज आपला असं मोकळं होऊन जाईल. बघू शकता या प्रकारे अशी तुम्ही इथे एक शिलाई टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. आता इकडच्या साईडने जे एक्स्ट्रा झालेलं आहे तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मी थोडंसं उचकलेलं दिसत आहे त्याच्यासाठी मी इथे शिलाई देऊन घेणार आहे. इकडच्या साईडनी आपल्याला एक्स्ट्रा कट करून घ्यायचा आहे. बघू शकता खूप छान असा पफही आलेला आहे कटोरीला आणि क्रॉसपट्टी खूप छान बसलेली आहे. तर आता सेम पद्धतीने मी इकडच्याही साईडची क्रॉसपट्टी जोडून घेणार आहे. तर आपलं कटोरी आणि क्रॉसपट्टी जोडलेली आहे, पण आता आपल्याला काच बटन पट्टी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण गळा बघणार आहोत. तर अस्तरची पट्टी मोठी घ्यायची आहे आणि सॉरी अस्तरची पट्टी छोटी घ्यायची आहे आणि ब्लाऊज पीसची पट्टी मोठी घ्यायची आहे आणि अशी फोल्ड करून आपल्याला हा जो एक्स्ट्रा कापड वाचलेला आहे खाली तो तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आपल्या खालच्या साईडने आपल्याला ही पट्टी ठेवायची आहे, म्हणजे तिची सरळ बाजू ही इकडच्या अस्तरच्या बाजूने यायला पाहिजे. बघू शकता याप्रमाणे ठेवायची आहे, अपोजिट साईड ठेवायची आहे. आणि आपल्याला आता क्रॉस पट्टी सॉरी बटन पट्टी ही जोडून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला एक्स्ट्रा झालेला कापड हा कट करून घ्यायचा आहे.
आणि आता आपल्याला ही पट्टी वरच्या साईडनी इकडच्या साईडने आपण थोडंसं फोल्ड करून घेतलेलं आहे, कारण की ही खालच्या साईडची बाजू आहे म्हणून. हा जो कोपरा दिसतो आहे तर तो खालीवरती झालेला आहे, तर त्यालाही आपल्याला आतमध्ये असं टाकत आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. तिथे सुद्धा आपली बटन पट्टी तयार आहे. तर आपल्याला काच पट्टी लावायची आहे. तर कपडा शिल्लक राहिलेला नव्हता म्हणून या छोट्याशा पट्ट्या, जर साईज जास्त असली ब्लाऊजची तर ब्लाऊज पीसचा हा कपडा पुरत नाही. खूप छोटासा कापड उरलेला आहे तर त्याच्यात आपल्याला ऍडजस्ट करावं लागेल. आतल्या साईडने टाकायची आहे आपल्याला ही पट्टी. तर मी आता थोडंसं एक्स्ट्रा ठेवून आता हे कट करून घेणार आहे, कारण एक्स्ट्रा कारण ठेवायचं कारण म्हणजे आपल्याला फोल्ड करायची आहे ती पट्टी. तर याप्रमाणे आपल्याला ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. आता दुसरा पार्ट घ्यायचा आहे आपल्याला, तो उलटा ठेवायचा आहे, म्हणजे उलटी बाजू वरच्या साईडनी ठेवायची आहे, सरळ बाजू खालच्या साईडनी ठेवायची आहे. आणि आपल्याला ही पट्टी ही आपल्याला सरळ बाजू वरती ठेवायची आहे आणि उलटी बाजू खालच्या साईडनी ठेवायची आहे. तर याप्रमाणे आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. आता परत पलटी करायचं आहे, बघू शकता याप्रमाणे आपल्याला. आणि इथे आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून पट्टी ही खालच्या साईडनी व्यवस्थित पलटी होईल. हे थोडंसं वरतीच ठेवायचं आहे, कारण की आपण आतल्या साईडनी फोल्ड केल्यानंतर आपल्याला ही पट्टी थोडी क्रॉसमध्ये वरती जाते म्हणून. आणि आता व्यवस्थित सेट करत आपल्याला इकडून अशी आता हे एक्स्ट्रा झालेला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या व्हिडिओमधला मेन मुद्दा म्हणजे आपला गळा, गळा कसा व्यवस्थित गोल असा आकारात यायला पाहिजे, त्याच्यासाठी काय करायचं आहे तर एकावर एक ठेवायचा आहे ब्लाऊज. हे दोघी पार्ट असे एकावर एक ठेवायचे आहे आणि मग आपल्याला गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. जर तुमचं ब्लाऊज ब्लाऊजवरून माप घेतलं असेल तर तुम्ही ब्लाऊजवरून माप घेऊन आपल्याला गळा कट करू शकता, आणि अंगावरचं घेतलं असेल तर तुम्ही अंगावरचं माप जेवढा गळा कस्टमरनी सांगितला असेल तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. तर साडेसहा इंचावर मार्क करते मी, साडेसहा इंच गळा आहे. तर सरळ रेषा अशी आखून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथेही आपल्याला सरळ रेषा आखून घ्यायची, असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि इकडच्या साईडनी आपण जसं बॉक्स तयार केलेला आहे तर तसाच बॉक्स आपल्याला इकडच्याही साईडनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ही रेषा सरळ जाऊ द्यायची आहे. गेल्यानंतर आपल्याला इथूनही अशा असा अशा प्रकारे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून असं आकार देत यायचा आहे आणि व्यवस्थित असा कटोरीला गोल असा आकार गळ्याला यायला पाहिजे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, याप्रमाणे तुम्ही आकार दिला तर खूप छान आकार येतो गळ्याला. किती डीप असू द्या किंवा डीप न नसला तरी आपल्या गळ्याला आकार खूप छान येतो.
आता याच्यावर आपल्याला जर अस्तरचं असेल तर शिलाई देऊन घ्यायची आहे, अस्तरचं नसेल आता आपल्याला जशा आकारात आपण शिलाई देऊन घेतलेली आहे तर एक दोन सूत आपल्याला सोडत आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर वरच्या साईडने आपल्याला जास्त नाही कट करायचं आहे, नाहीतर तो भाग आपला कमी होऊन जाईल. वरती कट करायचा नाही, जे आपण फक्त खाली कटोरीला जिथे आकार दिलेला आहे कमी जास्त झालेला आहे तिथेच आपल्याला कट करायचा आहे. या पद्धतीने इकडच्याही साईडचा मी कट करून दाखवते गळा. इथे थोडंसं कडक असतं, व्यवस्थित कट करायचं आहे. वरच्या साईडने जास्त कट नाही करायचं आहे आपल्याला. थोडंसं खेचल्यासारखं वाटत होतं म्हणून मी शिलाई ओढून घेतली. आता परत आपल्याला गळा लावून बघायचा आहे कमी जास्त होतोय की काय. जर कमी जास्त होत असेल तर थोडाफार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. याचा थोडासा जास्त येतो इकडच्या साईडचा, तर मी तो कट करून घेणार आहे. आता आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर अस्तरच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे मी क्रॉसमध्ये, तर त्या क्रॉसमध्ये कट करून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित अशा एका साईडने मी फोल्ड करून घेतलेली आहे पट्टी. इथं खाली वरती झालेला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघू शकता इकडच्याही साईडने कुठेही कापड एक्स्ट्रा झालेला नाहीये. जर खाली वरती झालेला असेल तर तुम्ही कट करून टाकायचा आहे. धागे दोरे आपण जेव्हा स्टिच करत असतो ब्लाऊज तेव्हाच कट करायचे आहे. बघू शकता खूप छान असा आकार आलेला आहे पायपिंगला आणि गोटही खूप छान आलेला आहे. तर याच पद्धतीने मी दुसराही गोट तयार करून घेणार आहे. तर हे बघा खूप छान असा गळा आलेला आहे. तर कटोरी कशी जोडायची किंवा कटोरीचा टक्स रुंदी आणि उंची कशी घ्यायची, गळा गळ्याला पायपिंग कशी लावायची, गोल गळा कसा येतो, तर मी हे पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.